Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातला बहुप्रतीक्षित मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी स्मृती न्हावाशेवा अटल सेतू आजपासून सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलाय. शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून लोकार्पण झाले. हा अटल सेतू सकाळी आठ वाजल्यापासून सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे, असे एम एम आर डी एच्या वतीने कळवण्यात आले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी ज्या बीड जिल्ह्यातून मुंबई आंदोलनाची घोषणा केली त्याच बीडमध्ये आज छगन भुजबळ यांची भव्य सभा होते. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्यास विरोध म्हणून हा ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आला असून याच सभेत भुजबळ नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. बीड शहरातील श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुलनाच्या मैदानात आज दुपारी चार वाजता ही सभा पार पडणार आहे. या सभेस भुजबळ यांच्यासह इतर नेत्यांची उपस्थिती राहणार आहे. बावीस जानेवारी रोजी नाशिक येथील काळाराम मंदिरात आरती करणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. तसेच या कार्यक्रमाचे राष्ट्रपती मुर्मू यांना आमंत्रण देणार असल्याचेही उद्धव ठाकरे म्हणाले. काळाराम मंदिरातील रामाची प्राणप्रतिष्ठापना राष्ट्रपतींच्या हस्ते व्हावी असेही उद्धव ठाकरे म्हणाले. बीडमध्ये आज छगन भुजबळ यांची महाएल्गार सभा होत असून दुपारी चार वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. आयोजकांनी या सभेसाठी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना देखील आमंत्रण दिले. मात्र या सभेला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे उपस्थित राहणार का हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. बीड शहरामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलनावर ही सभा होणार आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांची या सभेत उपस्थिती असणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कोणत्याही आमदारांना अपात्र ठरवलं नाही, पण शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निर्णय दिलाय. राहुल नार्वेकरांच्या या निर्णयानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडून टीकास्त्र सोडण्यात आलंय, पण एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांकडून त्यांचं कौतुक केलं जातंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज मोठा दावा केलाय. उद्धव ठाकरे गटातील आमदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत असा दावा सामंतांनी केलाय. रत्नागिरीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
जामीन मिळाल्यानंतर नागपुरात केलेल्या शक्तीप्रदर्शन संदर्भात सुनील केदार यांच्या अडचणी थांबता थांबत नसल्याचे चित्र दिसते. विनापरवानगी रॅली काढली, वाहतुकीस अडथळा केला, सेंट्रल जेलजवळ सुरक्षेच्या अनुषंगाने असलेल्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी नागपूर पोलिसांनी सुनील केदार आणि त्यांच्या शंभर समर्थकांविरोधात गुन्हा नोंदवला होता. याच प्रकरणी आता पोलिसांनी विनापरवानगी काढलेल्या रॅलीमध्ये वापरण्यात आलेल्या चारचाकी वाहनांची जप्ती सुरू केली आहे. खुद्द सुनील केदार यांची फोर्ड गाडी सुद्धा पोलिसांनी जप्त करून धंतोली पोलीस स्टेशनमध्ये उभी केली आहे. केदार यांच्या गाडीसह इतर तेरा असे एकूण चौदा चारचाकी वाहनं आतापर्यंत पोलिसांनी जप्त केलेत. मुख्यमंत्री शिंदे यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात आज ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे. एकनाथ शिंदे सोबतच्या सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच कल्याण दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्यासाठी अंबरनाथ, कल्याण आणि डोंबिवली भागात ठिकठिकाणी स्वागताचे बॅनर लावण्यात आलेत. उद्धव ठाकरे हे अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण आणि डोंबिवलीसह कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातील शाखांना भेट देऊन स्थानिक शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. हा दौरा आज पूर्ण दिवसभर असून कल्याण मतदारसंघात आपल्या गटाची ताकद किती याचा अंदाज उद्धव ठाकरे घेणार आहेत. बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुलनावर आज ओबीसी महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आले. छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सभेचे आयोजन करण्यात आले असून साधारण पाच वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्हा पोलीस दल अलर्ट झाले असून पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सभेच्या ठिकाणाचा आढावा घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर असल्यानंतर प्रत्येक वेळी जनता दरबार घेतात. आज देखील काही वेळापूर्वी अजित पवार यांच्या जनता दरबाराला सुरुवात झाली आहे. बारामती येथील विद्या प्रतिष्ठान येथे हा जनता दरबार सुरू असून या जनता दरबाराला नागरिकांनी मोठी गर्दी केली. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा भाजपवर जोरदार हल्लाबोल करत टीका केली आहे. दडपशाही करून भाजपाने पक्ष फोडला आणि घरे फोडली, मात्र महाराष्ट्राची ही संस्कृती नाही. अदृश्य शक्तीच्या बळावर संविधानाला बाजूला ठेवून निर्णय घेतले जात असून हे दुर्दैवी असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. तर शिवसेना पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला होता, मात्र काल लागलेल्या निकालाची ऑर्डर इंग्रजीत वाचली गेली, ऑर्डर दुसऱ्याने लिहिली, यांना वाचायला दिली, अशी दबक्या आवाजात चर्चा असल्याचेही सुप्रिया सुळे म्हणाल्यात. जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.